एकोणऐंशी किलो निलेश उजाळे, पारनेर, रेड कास्ट्यूम मध्ये या. संदीप लटके, जामखेड, blue costume. Pawan Rokale, Parner, red costume. Ankit Dolkar, Sangamner, blue costume. चारही पैलवानांनी वॉर्मअप करून मॅट जवळ यायचं आहे. एकोणऐंशी किलो.
मॅट जवळ येऊन वॉर्मअप करा. पहिलवान विनंती आहे तुम्हाला, सूचना दिली आहे सरांनी, उशीर करू नका. या स्पर्धा आहे त्या मैदानासारखं करू नका. पंधरा वेळा हाक मारायला. पहिला पुकार, दुसरा पुकार देऊन दोघांनाही बाद केला जाईल इथं.
मध्यम मध्यंतरानंतर
बस. हो हो,
दहा दोन,
चार द्या, चार द्या.
आता पंचाचा खस लागला बरं का.
रेड रेड.
लाल दहा, निळा दोन.
हा जवासा इथं पहिलवानाचाच खस लागत नाही सर, पंचा सुद्धा खस लागतो इथं. उजवा हात वर करू का डावा हात वर करू?
पंचसमिती तयार झालेली आहे
टाळ्या वाजवा की जरा संतोष भुजबळ सरांसाठी टाळ्या वाजवा.
आणि एक उत्कृष्ट पंचांची फळी निर्माण केली आहे सरांनी.
वा जवासा. मधु महाराज यांचे सासरे इथं उपस्थित आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे.
एकोणऐंशी किलो
पैलवान जितेंद्र वाघ, रवी वाघचे बंधू हजर आहेत, स्वागत आहे त्यांचं. कुठला जितेंद्र वाघ बघू द्या मला, हात वरती करा जरा. कुठल्या बाजूला आहे? हा या जरा स्टेजवरती. वा राहुल आवारे डीवायएसपी आता एसीपी झाले. राहुल नाना आवारे दोन हजार अठरा ला राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक घेतलं. राष्ट्रकुल म्हणजे बहात्तर देशामध्ये नंबर काढला. भारताचा तिरंगा ध्वज वरती वरती गेला, राष्ट्रगीत गायले गेला, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आले. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुले उसकी या गुलसिता हमारा, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तान हमारा.
एकोणऐंशी किलो चालू कुस्तीनंतर निलेश उताळे, पारनेर, रेड कास्ट्यूम या. संदीप लटके, जामखेड, ब्ल्यू कास्ट्यूम या.
हो रवी भाऊ, या कुस्ती स्पर्धेचं आयोजन आपण नेटक्या पद्धतीचं केला. आयोजन करणारे भरपूर असतात, पण काय गोंधळ गडबड चालत असतो बऱ्याच ठिकाणी, पण इथं तसं का नाही. तुम्ही उत्कृष्ट आयोजन केलं रवी भाऊ, म्हणून आपला सत्कार या ठिकाणी सन्मान होतोय श्यामभाऊ गुंजाळ साहेब यांच्या शुभ हस्ते. श्यामभाऊ गोसावी, सॉरी श्यामभाऊ गोसावी फेटे बांधण्यासाठी प्रसिद्ध आहेत ते. श्यामभाऊ गोसावी साहेब फेटे बांधण्यासाठी तुम्ही प्रसिद्ध आहे. तुम्ही फेटे बांधताना मी राहुलला तुम्हाला बघितलं कुस्ती मैदानामध्ये.
आणि माती आखाडा पंचांचा गुणफलक
बोला.
लाल काशोक चार गुण, निळा काशोक झिरो चार.
हो, समोर ज्यांचा सन्मान होतो असे रवी भाऊ वाघ यांचा मानाचा फेटामधून सत्कार सन्मान होतो आहे. श्यामभाऊ रोहित पटेल बरोबर कुस्ती घेतली पाहिजे.
आणि माती आखाड्यावर संपलेल्या कुस्तीमध्ये तुषार वाकळे श्रीगोंदा पुढच्या फेरीमध्ये प्रवेश.
शबास आहे. या
प्रवीण गिरे चला.
जिल्ह्याचा एक आदर्श पैलवान म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं असे
प्रवीण गिरे अकोला लाल पट्टी, सुयोग माने कर्जत निळी पट्टीमध्ये चला. आणि पुढच्या कुस्तीसाठी मोहिन शेख पाथर्डी लाल पट्टी, तन्मय दाने श्रीरामपूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचे.
रवी भाऊ वाघ यांना मानाचा फेटा शोभा लागलेला आहे, सन्मान केला जातोय. आणि वस्ताद दसराज गव्हाणे चेअरमन हजर आहेत, स्वागत आपला. बाळासाहेब बाबासाहेब नाथ पिंपळगाव वाघा वस्ताद सुखदेव अरुण नगर उपस्थित आहेत. या त्रिमूर्तींचा मनपूर्वक स्वागत आहे. त्रिमूर्ती हजर आहे, स्वागत आहे आपला. पैलवान योगेश पवार उपमहाराष्ट्र केसरी उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. एका चित्रपटामधले हिरो बजा चित्रपट गाजला आणि बजामधले हिरो कुस्तीतले हिरो, वा योगेश पवार कुस्ती मैदानासाठी उपस्थित आहे, त्यांचं स्वागत आहे. आणि सोळा तारखेला परभणी जवळच्या लोहगावला कुस्ती घेण्यात आलेला आहे. माऊली जमदाडे महाभारत केसरी विरुद्ध उपमहाराष्ट्र केसरी योगेश पवार अशी कुस्ती सोळा जानेवारीला कुस्ती आहे. सोळा जानेवारी परभणीच्या जवळ लोहगावला. ओ टाळ्या बाजा टाळ्या, कसं घनचक्कर चाला पलीकड. ओ पंचाचा खस लागायला लागला पलीकड, डंकेर डंके चालू आहे.
आणि इकडं माती आखाड्यावर संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण गिरे अकोला तांत्रिक गुणाधिक्याने विजयी.
वा, अहो त्या प्रवीणसाठी.
हलगीवाले. होय हो हो हो.
मोहेल शेख पाथर्डी लाल पट्टीमध्ये चला. तन्मय दाने श्रीरामपूर निळ्या पट्टीमध्ये चला.
हलगीवाल्याला बसून करंट आलाय. सगळेजण जरा टाळ्या वाजवा, टाळ्या त्या पोरासाठी टाळ्या वाजवा. पलीकड माते होणार विजय झालेला पैलवान. वा शबास.
मॅट विभागावर चालू कुस्तीचा गुणफलक चार सहा.
पैलवान संतोष दानवे दानवे पैलवान उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. पैलवान संतोष दानवे,
मोहेल शेख आलाय का? मोहेल शेख
संतोष दानवे आपलं स्वागत आहे पैलवान.
पाथर्डी.
ए पॉइंट दे, पॉइंट नाही.
पहिला पुकार तन्मय दाने.
ओ डेंजर पोझिशन.
ब्ल्यूला दोन, रेडला दोन द्या आधी.
वा बाप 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 बाप.
ए रेडच्या आधी दोन,
पुन्हा रिटर्न घेर टाकला बाबा, रिव्हर्स घेर टाकला.
रेडला कोण आहे?
कुस्ती झाली.
आणि मॅट विभागावर संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्ट्यूम परिधान केलेला लतेश टकले यांचा चितपटीने विजय. अंतिम फेरी प्रवेश. चला.
कुस्ती निवेदन. महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आपल्या आवाजाची छाप सोडलेली आहे असे अशोक धोत्रे सरांचा सन्मान माझ्या शुभ हस्ते होणार आहे, त्यांनी तो स्वीकारायचा आहे. कारण महाराष्ट्रामध्ये कुस्तीचं नाव लौकिक करताना कुस्ती कशी असते.